नमस्कार, मी वैभव भांबर, PrabandhBhumi महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आलोय मालेगाव शहरातील अजंग नगरीमध्ये. या नगरीमध्ये अशी जागा ज्या ठिकाणी अ, बाबळीचं झाड आणि निंबाचं झाड सुद्धा उगायला विचार करेल अशा या नगरीमध्ये अ, व्यंकटेश्वरा को-ऑपरेटिव्ह संस्था आहे. त्या संस्थेचे डायरेक्टर आहेत अ, शिवाजीराव डोळे सर आहेत. त्यांनी असं नंदनवन उभारलं की या ठिकाणी खूप सारे प्रोजेक्ट या ठिकाणी त्यांनी सुरू केलेले आहेत. यामध्ये अ, पहिला प्रोजेक्ट सांगायचा ठरला तर आपला सीएनजी सीएनजीचा प्रोजेक्ट प्रोजेक्ट त्यांनी या ठिकाणी उभारला आहे. आपण बघू शकता आपल्या अ, बाजूला अ, दोन ट्रॅक्टर आहेत. ते ट्रॅक्टर त्यांनी सीएनजी वरती केलेले आहेत. सीएनजी वरती चालत आहे दोन्ही ट्रॅक्टर. आणि याच्यानंतर बाकीचे प्रोजेक्ट आपल्याला सांगतो मी. याच्यामध्ये कृषी सेवा केंद्र असतील, मोती असेल, अ, मोतीचं उत्पादन असेल, हळदी उत्पादन असेल, गोबर गॅस, अ, त्यानंतर फिश प्रोजेक्ट असेल, अ, गिरगाईचं तूप असेल, अ, सुपर मार्केट असेल, सुपर मार्केट मॉल असतील, त्यानंतर आं- आंबा उत्पादन असेल, कांदा उत्पादन, त्यानंतर गांडूळ खत, जीवामृत, जेरेनियमचा प्रोजेक्ट आहे. जेरेनियमचा फक्त प्रोजेक्टच नसून जेरेनियम पासून त्यांनी परफ्यूम सुद्धा बनवलेला आहे या ठिकाणी. त्यानंतर शेळीपालन असेल, काजू उत्पादन असेल, सीताफळ उत्पादन असेल, केळीची बाग असेल, डाळिंब असेल, या सर्व पिकांचं उत्पादन या ठिकाणी ते करतात. आणि त्यांचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. आपण त्यांच्याशी आज चर्चा करणार आहोत. अ, नमस्कार सर, प्रभू आपलं स्वागत आहे. काय सांगाल सर तुम्ही आज?
अ, नमस्ते, जय जवान जय किसान. अ, व्यंकटेश्वरा cooperative power and agro processing limited यह ही संस्था सहकारी संस्था आहे. अ, सहकारिता मंत्रालय अंतर्गत रजिस्टर दिल्लीला आहे आणि शेती आणि शेतीशी अ, पूरक अ, शेतकऱ्यांना घेऊन अ, एकत्र अ, कार्य करायचं आहे म्हणून या संस्थेची स्थापना केलेली आहे. मालेगाव अजंगवाडी या ठिकाणी संस्थेनं पाचशे अठ्ठावीस एकर क्षेत्र घेऊन ह्या ठिकाणी फार्मिंग करत आहे आणि ती पण फार्मिंग ऑर्गॅनिक करत आहेत. इथे अ, द्राक्षे आहे, डाळिंब आहे, केळी आहे, चिकू, आंबा, सीताफळ, अ, अद्रक आहे, हळदी आहे. आणि त्याचबरोबर दुय्यम व्यवसाय जर सांगायचं ठरलं तर ह्या ठिकाणी दीड हजार गिर गाय आहेत, अ, मत्स्यपालन आहे, गोट फार्मिंग आहे, जिरेनियम फार्मिंग आहे. जिरेनियमच्या माध्यमातून ऑइल काढून आणि त्याचं परफ्यूममध्ये कन्वर्ट केलेलं आहे. दीड हजार गिरगाय आहे, त्या गिरगायांच्या गोबरपासनं आम्ही बायोगॅस बनवलेला आहे आणि बायोगॅसपासून आम्ही सी बी जी तयार केलेला आहे, सी एन जी तयार केलं आहे, जेणेकरून अ, शेती करत असताना जो ट्रॅक्टरला लागणारा खर्च आहे डिझेलचा तर तो आम्ही कमी केलेला आहे. त्याच्यासाठी ही पूर्ण ट्रायल चाललेली आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं डेव्हलप झालेला आहे. आणि आज खूप छान गर्व वाटतं की अ, भारताची भारतामधील जी नामवंत महिंद्रा कंपनी आहे तिचे सी ई ओ साहेब वाघ साहेब येऊन गेले ह्या ठिकाणी, त्यांनी व्हिजिट केली, खूप चांगले बोलले की अशी शेतकऱ्यांना सोबतला घेऊन अशी संकल्पना अ, घेऊन जर कोणी कार्य करत असेल तर हे खूप मोठी देशासाठी एक उच्चांकाची बाब आहे. आणि हे पण निवृत्त जवान आणि किसान हे दोघं पण एकत्र येऊन हे कार्य करत आहेत. आणि या मालेगाव ह्या दुर्गम क्षेत्रामध्ये जिथं पाण्याची कमी आहे, टेम्परेचर जास्त आहे, चाळीस पंचेचाळीस पन्नासपर्यंत टेम्परेचर जात आहे, ह्या ठिकाणी इस्रायल तकनीक धरातलवरती तिच्याही पेक्षा उच्च लेवलचं तंत्रज्ञान वापरून आणि ह्या ठिकाणी आपण ऑर्गॅनिक फार्मिंग करतोय आणि हे सर्व कोऑपरेटिव्हच्या माध्यमामधून निवृत्त जवान आणि किसान करतात. आणि हे सर्व करत असताना भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी अठ्ठावीस मे दोन हजार तेवीस रोजी मन की बातमध्ये सात मिनिटं बोलून देशाला संबोधित करून या संस्थेचं कौतुक केलेलं आहे की निवृत्त जवान आणि किसान खरोखर एकत्र आले तर या देशामध्ये काय कार्य करू करू शकतील. आणि या संस्थेच्या चेअरमनच्या वतीने मी बोलू इच्छितो की माझं एक स्वप्न आहे, मी आर्मीमध्ये राहून ब्लॅक हॅट कमांडो राहिलेला आहे आणि निवृत्त जवान लोकांनी डी एस सीमध्ये नोकरी करू नये किंवा आलेले चपरासीची नोकरी करू नये, कारण त्यांच्याकडे एवढा मोठा अनुभव आहे, तर त्यांनी एक उद्योजक बनावं आणि शेतकरी बांधवांनी पिकवलेल्या मालाला त्यांच्या हक्काचा दाम भाव भेटावा म्हणून निवृत्त जवान आणि किसान एकत्र येऊन शेतीमध्ये माल पिकवून प्रोसेस करून आम्ही युरोपपर्यंत एक्सपोर्ट करत आहोत आणि भारतामध्ये काही ठिकाणी एक्सपोर्ट करतात. एकच स्वप्न आहे की निवृत्त जवानांना अनुभवानुसार त्यांना एक चांगली अपॉर्च्युनिटी भेटली पाहिजे पैसे कमवण्याची आणि शेतकरी बांधवांनी रात्रंदिवस मेहनत करून पिकवलेल्या मालाला जर चांगला भाव जर भेटला, त्यांच्या मनासारखा जर दाम भेटला तर ते पण सुखी होतील. आणि या दोघांच्या विचारामध्ये भारतातील जे नवयुवक आहेत, मुलं मुली, हे नोकरीची आस लावून बसलेले, पण यांना नोकरी कुठेही भेटत नाही या देशामध्ये, कारण एवढी पॉप्युलेशन आहे. तर आमचं माझं पर्टिक्युलर शिवाजी डोळे मी बोलतोय आणि माझं स्वप्न आहे की भारतातील नवयुवक मुला मुलींना बिझनेस उद्योजक कसे बनतील ह्या दिशेने आम्ही घेऊन चाललेलो आहे. आणि एक रोल मॉडेल म्हणून कालच्या दिवसालाच आम्ही काल डेट
कालची तीन तारीख.
हा तीन तारीख
तीन मार्च.
तीन मार्चलाच बेळगाव कल्लीहोळ ह्या ठिकाणी सतरा हजार शेतकरी बांधवांना जे काजूचं प्रोडक्शन करतात ह्या शेतकरी बांधवांना वीस ते तीस टन पर डे प्रोसेसिंग काजू प्लांट हा शेतकऱ्यांची हक्काची फॅक्टरी आम्ही त्यांना त्या ठिकाणी चालू करून आज ह्या ठिकाणी आलेलो आहे. आणि आमचं स्वप्न आहे का प्रत्येक तालुक्या लेवलला कोऑपरेटिव्हच्या माध्यमामधनं कोऑपरेशननं शेतकऱ्यांना आपलं प्रोसेसिंग प्लांट हा शेताच्या परिसरामध्ये लागला पाहिजे, जेणेकरून कच्च्या मालाला पक्क्या मालामध्ये प्रोसेसिंग जर केलं तर त्यांना नक्कीच चांगला दाम भेटेल, त्या तालुक्यामध्ये रोजगार क्रिएट होईल. आणि हे स्वप्न घेऊन आम्ही कार्य करतोय. आणि आज कमीत कमी वेळेमध्ये मी प्रबंधभूमीचे जे विशाल गोसावी सर आहेत त्यांना मी रिक्वेस्ट केली की आपले सवंगडी आमच्याकडे पाठवा, आम्हाला एक छोटीशी न्यूज बनवायची आहे आणि ते आलेत. तर मी प्रबंधभूमी न्यूजला मनापासून न्यूजला धन्यवाद देऊ इच्छितो. जय हिंद, जय भारत.
नक्कीच सर, या ठिकाणी खरोखर जे शेतकरी म्हणतात की कोरडवाहू जमीन काही पिकत नाही, त्यांच्या कानाखाली खरं डोळे साहेबांनी एक चक्रा चपराक मारलेले आहे आणि सांगितलंय की जर ताकद असेल आपलं आपण काही करू शकतो. सर, आपण शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल आपण या माध्यमातून?
सर, मी महाराष्ट्रातल्या सर्व शेतकरी बांधवांना, प्रथमतः तर मी महाराष्ट्रातला आहे आणि महाराष्ट्रामध्ये पण नांदगाव, मालेगाव, चांदवड, येवला, विंचूर, दिंडोरी, वणी ह्या सर्व क्षेत्रातील जवळच्या शेतकऱ्यांना अजून माहिती नाही की मालेगावच्या या दुर्गम क्षेत्रामध्ये काय नंदनवन फुलवलेले, ताकी ह्या संस्थेमध्ये या अजंगवडेल गावाच्या ठिकाणी भारत वर्ल्ड वर्ल्डमधल्या बारा कंट्रीचे गव्हर्नमेंट प्रतिनिधी येऊन इथून शिकून गेलेले आहेत.
बरोबर.
आतापर्यंत एक लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांनी कर्नाटकच्या राज्यातले किंवा विदर्भातल्या शेतकऱ्यांनी येऊन व्हिजिट करून आपल्यामध्ये बदलाव केलेला आहे. परंतु स्थानिक लोकांना अजूनही माहीत नाही की ह्या ठिकाणी किती एक चांगल्या प्रकारचं शेती आणि शेतीशी पूरक दुय्यम व्यवसाय किती चांगल्या प्रकारे होऊ राहिलेले आहे आणि आपल्या क्षेत्रातला माल पिकून तो युरोपला एक्सपोर्ट होत आहे. तर हे म्हणजे अं, ब- अ, कस्तुरीचे सुगंध बेंबीमध्ये आहे आणि पुऱ्या जंगलामध्ये फेरी मारतोय. तर अशातली प्रक्रिया मला असं वाटतं की ह्या मालेगावमध्ये घडलेलं आहे. तर स्थानिक सर्व शेतकरी बांधवांनी आपला वेळ काढून यावं आणि ह्या ठिकाणी व्हिजिट करावी आणि आपण पण दुर्गम क्षेत्रामध्ये कमी पाण्यामध्ये जास्त उन्हामध्ये कशी शेती केल्या जाईल, क्वालिटीची शेती कशी केल्या जाईल आणि ऑर्गॅनिक फार्मिंग कशी केल्या जाईल आणि आपण शेती न करता शेतीमध्ये उद्योग कसा करून मोठा पैसा कमावता येईल असं इथून शिकायला पाहिजे. मी हा सर्व शेतकरी बांधवांना संदेश देऊ इच्छितोय.
अ, नक्कीच प्रबंधभूमीतर्फे मीही सर्व शेतकऱ्यांना विनंती करेल की आपणही अ, या फार्मवरती व्हिजिट करावं आणि त्यांच्याकडनं खूप शिकण्यासारखं ते शिकून घ्यावं. प्रबंधभूमीसाठी मी वैभव अंबर, मालेगाव.
Very proud, very proud. Thank you.
So these are our strengths actually.
Very good.
Jain sir.
Very good.
More than forty six thousand member.
Ex-servicemen sir.
But those were the same kits that are put on these taxis and all that, right? Same kit. The Italian kits or whatever it is, right?
Many consultant has
Vijay?
So these are consultants.
इसको हम यहाँ पे प्यूरिफाई करें.
Okay.
Purify करते वक्त हमने सारा टेक्नोलॉजी यानी इंडियन टेक्नोलॉजी से Water scrubbing use KIA, कोल स्क्रबिंग यूज़ किया और ज़्यादा से ज़्यादा केमिकल अवॉइड करने का प्रयास.
Okay. Okay.
उसकी वजह है कि सर का कॉन्सेप्ट है हंड्रेड परसेंट नेचुरल पे चलो, तो उसके लिए हमने केमिकल अवॉइड करके हमने नेचुरल इसके ऊपर उसको प्रोसेस किया.
Right. Okay.
Process करने के बाद हमने ninety two ninety five percent के करीब, थोड़ा बहुत हेवी होता है डिपेंड ऑन काउडंग और मिक्सिंग जो होता है उसमें थोड़ा सा ninety two ninety five percent आता है.
Right.
अभी हम उसके ऊपर पूरा आर एन डी काम गवर्नमेंट से एक लाइसेंस भी लिया है.
Right.
अभी छोटा डिस्ट्रीब्यूशन का भी हमारा प्रोसेस चल रहा है.
Okay.
अभी ये सारा प्रोसेस करते वक्त हमारा आज का टारगेट है छह सौ किलो पर डे का टारगेट.
Okay.
उसको आगे जाते जाते हम बढ़ाते हुए जाने वाले near about five thousand K G per day की तरफ. तो वो जी जी सर. और उसमें बाकी अ, सर का तो पूरा पूरा ये है हमारा पूरा हेल्प है, आप जो भी करना है करो, हमको ये आगे बढ़ना है natural process पे और सारा के सारा नेचुरल.
Very
और हमारा जो काउडंग है उसको भी हम टेस्ट कर लेते हैं, उसको वो नेचुरली आ रहा है, उसमें भी कोई केमिकल्स नहीं आ रहा.
good.
इसकी वजह से हमारा यहाँ तक जमीन है.
Excellent.
Ji ji sir Ji sir.
Excellent. Thank you very much.
आणि एक एक फोटो लेतो. ए, सोडून.
Napier grass hundred percent Napier.
Take a photograph at tractor also. Sir, sir is there.
Okay. Thank you.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.